यानंतरची बातमी हिंगोलीमधून. हिंगोलीमध्ये बोगस बियाण्यांचा शेतकऱ्याला फटका बसलाय. पाच एकरमध्ये पेरलेलं सोयाबीन अजूनही उगवलेलंच नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता कृषी विभागाकडे तक्रार दाखल केली. हिंगोलीच्या कोठारवाडीमध्ये खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये पाच एकरमध्ये पेरणी करण्यात आली होती. मात्र सोयाबीनचं बियाणं निघालंच नसल्यानं आता शेतकरी संकटात सापडलाय. आपण पाहतोय की शेतकऱ्यावरती आता उपासमारीची या वेळ आलेली आहे. पाच एकरामध्ये हे पेरलेलं जे सोयाबीन होतं ते उगवूनच आलं नसल्यानं आता शेतकऱ्यावरती आता संकट कोसळल्याची बातमी आपल्याला पाहत पाहायला मिळते. हिंगोलीच्या कोठारवाडीमधला हा सगळा प्रकार आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये पाच एकरामध्ये ह्या सोयाबीनची पेरणी करण्यात आली होती. मात्र बियाणं अजूनही निघालं नसल्यानं शेतकरी आता संकटात सापडलाय. शेतकऱ्यांना बियाणे कंपनीबाबत आता कृषी विभागाकडे तक्रार दाखल केली आहे. शेतकरी मारुती पवार यांनी वसमत येथील एका कृषी केंद्रातून नामांकित कंपनीचं सोयाबीन बियाणं आणलं होतं. प्रति बॅग तीन हजार पेक्षा जास्त खर्च करून शेतकऱ्यांनी हे बियाणं पाच एकरामध्ये पेरलेलं होतं. बियाणांची उगवण आज होईल, उद्या होईल अशी अपेक्षा शेतकरी करू लागत होते. मात्र बरेच दिवस झालेले असताना सुद्धा बियाणं निघालंच नसल्यानं आता शेतकरी चिंतेत सापडलाय. शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची मागणी सुद्धा आता यावेळी प्रशासनाकडे केलेली आहे. मात्र अजूनही त्याला प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारचं उत्तर यांना मिळालेलं नाहीये.